दरवर्षीप्रमाणे भारतीय शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं मंगळवार दिनांक 25 मार्च मंगळवार रोजी रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन पाटोदा शहरातील दर्गा मस्जिद राजमहम्मद चौक येथे करण्यात आलं होतं. त्यावेळी रोजा इफ्तार पार्टीचे आयोजक शेकापचे जिल्हा चिटणीस भाई विष्णुपंत घोलप यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात रमजान महिना आणि मानवाच्या मनातील वाढलेली दरी कमी करण्यासाठी तसेच परस्परांमध्ये स्नेहभाव वाढवणारा हा पवित्र महिना असल्याचं सांगितलंय. या रोजा इफ्तार पार्टीला बहुसंख्येने हिंदू मुस्लिम बांधव सहभागी झाले होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सय्यद साजेद यांनी केलं तर उपस्थितांचे आभार भाई विष्णुपंत घोलप यांनी मानले. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करताना एकतेचा संदेश दिला.
आज यहाँ पर दरगाह वाली मस्जिद में जो कि शेकाप पार्टी के जिला सरचिटणीस भाई विष्णुपंत जी घोलप, इनके जानिब से तमाम मुस्लिम भाइयों को यहाँ पर रोज़ा इफ्तार पार्टी का आयोजन किया गया था. सबसे पहले तो मैं भाई विष्णुपंत घोलप जी का बहुत बहुत शुक्रिया अदा करता हूँ कि उन्होंने हर साल यहाँ पर हिंदू मुस्लिम सभी समाज को बुलाकर यहाँ पर बहुत बड़े पैमाने पर रोज़ा इफ्तार पार्टी का आयोजन करते हैं. सबसे पहले तो भाई विष्णुपंत जी घोलप, जो कि शेतकरी कामगार पक्ष, जो कि हम सबको मालूम है कि शेतकरी कामगार पक्ष किस तरीके से इस राज्य में काम करता है और उनके पास भी एक पुरोगामी चळवळ और सामाजिक ऐक्य, सामाजिक सलोखा और राष्ट्रीय एकात्मता टिकाने के लिए वो हर साल की तरह उन्होंने अपने खुद जातिया मेहनत लेकर इस सब इफ्तार पार्टी को सबको बुलाकर यहाँ पर बड़े पैमाने पर इफ्तार पार्टी का आयोजन करते हैं और मैं उनको भी बहुत बहुत बधाई देता हूँ कि ऐसी ही सामाजिक एकता, सामाजिक सलोखा इस पाटोदा शहर में कायम रखे.
रोजा इफ्तार पार्टीच्या सर्व मुस्लिम बांधवांना आणि हिंदू बांधवांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
दरगाह वाली मस्जिद में हर साल की तरह इस साल भी रोज़ा इफ्तार का आयोजन यहाँ पर भाई विष्णुपंत जी घोलप, शेकाप के जिला सरचिटणीस है वो, और हर साल में वो सभी हिंदू मुस्लिम भाई के लिए यहाँ पर रोज़ा इफ्तार का प्रोग्राम रखते हैं. ये पाटोदा शहर में एक भारत देश के अंदर एक अलग सा एक माहौल है कि हर समाज को लेकर ईद होती है मुसलमानों के यहाँ पर, दिवाली होती है हिंदुओं के यहाँ पर. दोनों भी फेस्टिवल, दोनों समाज एक दूसरे के फेस्टिवल में जाकर एक दूसरे को शुभकामनाएं देते हैं, बधाई देते हैं. उनके हर सुख दुख में, हर फेस्टिवल में अपनी मौजूदगी रखते हैं और सभी को यहाँ आके उन्होंने मुबारकबाद दी और इफ्तार पार्टी दी. मैं भाई विष्णुपंत जी घोलप इनका यहाँ पर शुक्रिया अदा करता हूँ। और पाटोदे का ये जो मैसेज है हिंदू मुस्लिम एकता का और समभाव, सर्वधर्म समभाव का, ये हमारे पूरे देश के अंदर अमन और शांति के लिए ये दुनिया भर में फैले और इसी मैसेज को हर देश अपने देशवासी में हर जगह पर जाए तो अपना देश एक बहुत बड़े पैमाने पर तरक्की करेगा, इसमें कोई दो राय नहीं है। इतना ही मैं बोलते हुए अपनी बात को ख़त्म करता हूँ और भाई विष्णुपंत जी घोलप को इस इफ्तार पार्टी की मुबारकबाद देता हूँ।
तर या ठिकाणी ईद मुबारकच्या निमित्तानं भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे बीड जिल्ह्याचे सरचिटणीस भाई विष्णुपंत घोलप यांनी ही इफ्तार पार्टी ठेवली. या इफ्तार पार्टी ठेवण्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की या समाज व्यवस्थेमध्ये भाई बंधुत्व नातं टिकलं पाहिजे, माणसा माणसातले ऋणानुबंध टिकले पाहिजेत. हे टिकण्याकरता हा सगळा प्रयास चाललेला आहे. आणि हा पाटोदा तालुका, पाटोदा शहर जे आहे हे पुरोगामी विचाराचं आहे, डाव्या विचाराचं शहर आहे. आतापर्यंतच्या माझ्या राजकीय इतिहासामध्ये या पाटोदा शहरामध्ये, पाटोदा तालुक्यामध्ये हमेशा शांतता राहिली आहे. जातीवादाचा या तालुक्यात अजिबात लवलेश नाही आहे. म्हणूनसाठी हिंदू मुस्लिम शीख ईसाई, हिंदू मुस्लिम शीख ईसाई आपण सगळे भाई भाई आहोत आणि भाई भाईचं नातं टिकण्याकरता आणि या भारताची राष्ट्रीय एकात्मता टिकण्याकरता आपण हे सण साजरे करत आहोत.
डॉक्टर या पलीकडून.
हे एकोप्यानं, एका दिलानं सर्व जाती धर्मातल्या यांनी हे टिकावं अशा प्रकारची मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. गोरे.
दावते इफ्तार पार्टी आज आमचे अण्णा यांनी आज या ठिकाणी दिलेली आहे. खरंच एक सामाजिक ऐक्याचा संदेश, प्रत्येकाचा सण हा प्रत्येकासाठी आनंददायी असतो. या ठिकाणी खरंच हा जे इफ्तार पार्टीचं अण्णाने आयोजन केलं ते खूप खूप चांगलं वाटलं. आत्ताच नागरगोजे साहेब बोलले, खरंच त्यांचंही काम खूप चांगलं आहे. कारण कोणताही मोर्चा असेल तर नागरगोजे साहेबांचं त्या ठिकाणी योगदान असतं.
वसंतराव ना.
या ठिकाणी मी एकच म्हणू इच्छितो, मानवता ही जात आणि माणुसकी हा धर्म प्रत्येकाने पाळला पाहिजे व प्रत्येक आपण सर्व बांधव एका दिलाने प्रत्येकाने प्रत्येकाचा सण साजरा केला पाहिजे, एवढीच माझी अपेक्षा आहे. अण्णाला खूप खूप धन्यवाद देतो, कारण अण्णाने या ठिकाणी सर्व मिलाप घडवून आणला. खूप खूप धन्यवाद अण्णा.
नमस्कार. JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.